Mukherjee नटी त्या मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी.
Once more! Once more! Once more!
Mukherjee नटी मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंग्सला बीट लावले आहे. बीट लावल्यानंतर PNG add करण्यासाठी प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मीडियावरती यायचे आहे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जे तुमचा PNGचा व्हिडिओ बनवायचा आहे ते PNG तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपली ॲड झाले. ॲड झाल्यानंतर जी आपली PNG आहे PNG शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. PNG शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपले PNG 4.6 second PNG cut करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे काय PNGला काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओ PNG आपली ॲड झाले. ॲड झाल्यानंतर PNGला इफेक्ट लावण्यासाठी शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचे आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय शेक इफेक्ट आपला प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केलेला आहे. इम्पोर्ट केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे इफेक्टला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवरती त्याच्या इफेक्टवरती कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जी आपली फर्स्ट PNG आहे PNGला टच करा. टच केल्यानंतर ते पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपल्या अप्लाय झालेले. अप्लाय झाल्यानंतर प्लसवर टच करा. टच केल्यानंतर तिथून एक ब्लॅक PNG आपली ॲड करायची आहे. मित्रांनो ही ब्लॅक PNG आपल्या टेलिग्राम चॅनलला अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो तुम्ही आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. काय जे ब्लॅक PNG आहे PNG शेवटपर्यंत वाढून घ्यायचं. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर PNGला काय अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथे एक PNG मी ऑलरेडी ॲड केले आहे. तुम्हाला पण हे ॲड करण्यासाठी प्लसवर टच करा. टच केल्यानंतर इथून बघू शकता स्नॅपमध्ये इथून PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपण लावलेले आहे. PNG लावण्यासाठी आपण इमोजची PNG लावण्यासाठी प्लसवर टच करा. टच केल्यानंतर मीडियावरती यायचे आहे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो जी आपली इमोजची PNG आहे PNG इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNGला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करून ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली PNG add झाली. ॲड झाल्यानंतर जी आपली PNG आहे PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपली ॲड झालेली आहे. तर मित्रांनो अजून आपल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे सेकंड PNG आहे PNGचा आपण इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे.
PNGचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपला इफेक्ट कॉपी केला आहे त्या PNGला टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवरती आणि पोस्ट इफेक्ट करायचे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झालेला. अप्लाय झाल्यानंतर जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं आपण HDRCC इफेक्टचा आपण इथं लेअर दिलेले आहे, ते लेअर कॉपी करून तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय लेअरला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर ते इथून दिसत ते तुम्हाला कॉपी लेअर करायचं. कॉपी लेअर केल्यानंतर जे आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये HDRCC effect पण लागलेला आहे. तर मित्रांनो इथून एक 2 सेकंदाचा व्हिडिओ आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला हे व्हिडिओ अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर या PNGला जे आपला व्हिडिओ आहे ते व्हिडिओला काय असं बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. इफेक्टचा जे व्हिडिओ आहे ते मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घेऊ शकता. त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन करून घेतल्यानंतर व्हिडिओला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बेडिंगवरती यायचं. बेडिंगवरती आल्यानंतर लाईटमध्ये जायचं. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून घ्यायचे. स्क्रीन करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता जे आपला इफेक्टचा व्हिडिओ आहे ते अशा प्रकारे काय अप्लाय होऊन जाईल. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ एडिट झालेला आहे. एडिट झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा एकदा व्हिडिओ चालू करून दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजू दिसत असेल तुम्हाला तिथून टच करा. टच केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे 1080 तुमच्या मनावर काही ठेवू शकता. तर मित्रांनो एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंगला पडेल. प्रोसेसिंगला पडल्यानंतर मित्रांनो थोडा वेळ थांबल्यानंतर व्हिडिओ तुमचा गॅलरीमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आला तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला भेटू नका. चला मित्रांनो.